लोकसभेत करण पाटीलच मारणार बाजी, वैशालीताई यांचा विश्वास. जळगांव लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकतेची वज्रमुठ आवळत जोरदार प्रचार केला असून त्यांना 30 ते 50 हजारांचे मताधिक्य अपेक्षित आहे. तर या निवडणुकीत नक्कीच करणदादा विजयी होतील असा आशावाद उबाठा सेनेच्या नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांनी व्यक्त केला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
अत्यंत चांगला असा अनुभव आम्हाला आलेला आहे, कारण की मतदारांचा जो काही आम्हाला हे असायचं, रिस्पॉन्स असायचा, तो अतिशय सुंदर रिस्पॉन्स असा होता. आणि या 15 ते 20 दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये मशाल पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
या गेल्या
अगदी उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून महाविकास आघाडीतले सगळे, म्हणजे जवळजवळ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तिन्ही पक्षांचे आम्ही पहिल्या दिवसापासून सोबतच अगदी पाचोरा भडगाव तालुका म्हणजे पूर्ण पाचोरा भडगाव मतदारसंघात आम्ही सगळ्यांनी सोबत प्रचार केला. अगदी सकाळी आम्ही 7 वाजेला प्रचार सुरू करायचो, दुपारी 11, 11:30, 12पर्यंत प्रचार करून आम्ही सगळेजण सोबत जेवण घ्यायचो आणि पुन्हा संध्याकाळी 5 वाजता चालू करायचो. रात्री 10 वाजेपर्यंत आमचा प्रचार चालायचा. अगदी महाविकास आघाडीने आम्ही अगदी वज्रमूठ एकत्र घेऊन ताकदीने आम्ही प्रचार केलेला आहे. अगदी चांगला बॉन्डिंग आमचं या निवडणुकीच्या माध्यमातून एकमेकांशी झालेलं आहे. करणदादा पाटील यांना खरं बघायला गेलं तर लोकसभा मतदारसंघ हा मोठा आहे, 6-7 तालुके त्यांना फिरायचे होते, त्याच्यामुळे आमच्याकडे फक्त 2 दिवस त्यांनी दिले आणि या 2 दिवसामध्ये आम्ही एक दिवस ग्रामीण फिरलो आणि एक दिवस शहरात, असे 2 दिवस फक्त दिलेले आहे. पण या 2 दिवसात आम्हाला ग्रामीण भागातून खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे, कारण की केंद्राच्या काही धोरणांमुळे शेतकरी नाराज आहे, तरुण वर्ग नाराज आहे, त्यामुळे एक संतापाची लाट बऱ्यापैकी आहे. त्यामुळे आम्हाला ग्रामीण भागातून अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि शहरात देखील, शहरामध्ये ग्रामीण भागातले बरीचशी पब्लिक राहायला असते, वास्तव्यास असते, त्यामुळे शहरी भागातूनही आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
आपल्या मतदारसंघामधून आपले जे उमेदवार आहे करणदादा पाटील यांना नेमका कितीचं मताधिक्य मिळणार?
बघा, आता मतदारांचं मत जे आहे ते आपल्या EVM मशीनमध्ये गेलेलं आहे. पण या 15 ते 20 दिवसामध्ये जो काही मला असं वाटतं आहे की आम्ही ज्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे, ज्या पद्धतीने मशाल घराघरापर्यंत पोहोचायची होती ती पोहोचलेली आहे आणि जो आम्हाला प्रतिसाद मतदारांकडून मिळाला त्यावरून मला असं वाटतंय की 100% करणदादा बाजी मारणारच, यात मला तरी शंका वाटत नाही. आता मला राजकीय अनुभव खूप जरी नसला तरी सुद्धा माझा हा पहिला प्रेडिक्शन आहे की करणदादांना 30 ते 50 हजाराच्या जवळपास लीड मिळू शकतो असा माझा अंदाज आहे. शेवटी आता 4 तारखेला जनता जनार्दन काय करते ते आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे, पण मला आत्मविश्वास आहे की करणदादा हे विजयी होणारच आहे.
ताई, सर्वात शेवटी मतदारांचं, आपल्या महाविकास आघाडीमधील सहकाऱ्यांबाबत आपण काय सांगाल? ऋणनिर्देश कसे व्यक्त कराल?
खरं तर 15 ते 20 दिवस आमच्या पूर्ण महाविकास आघाडीतले सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी कुणालाही जास्त बोलवायचं कामही पडलं नाही. अगदी आमचं आदल्या दिवशी शेड्यूल जायचं, तुम्हाला सांगते, बरोबर सगळे 7 वाजता वेळेवर हजर असायचे आणि सगळ्यांनी उत्साहाने अगदी प्रचार केलेला आहे. सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, परिश्रम घेतलेले आहेत. इतकं ऊन असायचं, ऊन तहान सगळं काहीही न बघता प्रत्येकाने आपलं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांचं मी मनापासून, हृदयापासून सगळ्यांचे आभार मानते.